तर ही वाली चेन आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहात. परत ना हे कानातले आहेत माझे, हे पण आहे आणि हे पण आहे. तर ते पुढं व्हिडिओमध्ये दाखवते, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा व्हिडिओ. हे पण आहे, उलटं झालंय हे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून टायटलवरून तुम्हाला समजलं आहे की आजचा व्हिडिओ किंवा आजचा ब्लॉग कशाबद्दल आहे. तर तुमच्याच कमेंट होता, मोस्ट रिक्वेस्टेड हा व्हिडिओ असणार आहे की मी अक्षरशः मी म्हटलं होतं की हा व्हिडिओ मी तुला पुढे ढकलीन, कारण बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यात अजून ॲड होणार होत्या, पण तेवढे दिवस तुम्हाला काही दम निघत नव्हता. तर तुमच्याच कमेंट की कधी दाखवणार कधी दाखवणार, कारण बरेच दिवस झाले होते या सगळ्या गोष्टी करून, म्हणजे कानातलं वगैरे सोनूला मला करून. तर तुमचं तेच होतं की दाखव कसं केलं आणि कितीपर्यंत घेतलंस. तर म्हटलं चला तुम्हाला पण जास्त व्हिडिओ जास्त लांबवण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, कारण तुमची उत्सुकता वाढली आणि तुम्ही नंतर व्हिडिओच नाही बघितलं तर काय फायदा आहे व्हिडिओ करून. म्हटलं चला आपण ब्लॉग बनवून टाकूया. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, सगळ्या गोष्टी मी डिटेल्समध्ये सांगणार आहे, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आणि आता एकदाच दाखवणार आहे. कारण असं होतं ना, आता मी नुसते कानातलं दाखवलं तर तुम्ही नंतर ना मी अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवली तर तुम्ही नंतर अजून म्हणसाल त्याच्यावर ब्लॉग बनव, मग ते सारखे ह्याच्यावरच ब्लॉग काय बनवणार आहे मी, म्हणून सगळ्या गोष्टी एकसाथच दाखवतो तुम्हाला. म्हणजे माझ्याकडं पैंजण किती आहे, सोनूच किती आहेत, कानातले, अंगठी, जे जे काय असेल ते सगळं तुम्हाला एकाच ब्लॉगमध्ये आता दाखवते. म्हणजे माझं जे अख्खं सगळं ज्वेलरीचं आहे ते निपटून जाईल या ब्लॉगमध्ये. तर चला, म्हणजे छोटूशा या आता कोणती ज्वेलरी म्हणाय, सोन्याची चांदीची, तर दोन्ही मिक्स करून दाखवते मी. माझ्याकडे जे जेवढं चांदीचं आहे आणि जेवढं सोन्याचं आहे ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर काय आवडते तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून. तर चला करूया ब्लॉगला सुरुवात. तर पहिल्यांदा मी माझ्याकडे जे चांदीच्या काय आहे ना ते दाखवते. पहिल्यांदा म्हणजे पैंजण, अंगठी, सोन्याच्या अंगठ्या वेगळ्या, चांदीच्या अंगठ्या वेगळ्या आहे, असं मी सगळं दाखवते. तर सोनूच्या पैंजणापासून सुरुवात करते मी. एकाच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, कारण लय ब्लॉग होतात पहिल्यांदा, पण मागच्या वेळेस मंगळसूत्राचा टाकला होता त्यामुळं. तर हे असेवाले एक सोनूचं पैंजण आहे. ह्याच्या आधी पण होतं दोन तीन, पण ते मोडलं मी, कारण काय करायचं लय पैंजण ठेवून तरी नंतर तिला थोडी बसणार आहे. तर हे बघा, हे एक आहे वाळ वगैरे होतं आणि एक वाळ म्हणजे तिला जन्मल्यापासून तीन वाळ्याचं जोड झालं. तर एक होता तो बसायचं बंद झाला म्हणून तो मोडून टाकला. दुसरा होता ना तो मोडला आणि तिसरा घेतला. आणि तिसरा तिनं आम्ही पंढरपूरला जेव्हा गेलेलो तेव्हा तिच्या पायातून कोणी काढून घेतला, समजलंच नाही आम्हाला. तर आता फक्त पैंजण राहिले, आता वाळ गेलं ज्याच्या त्याच्या मार्गानं. तर हे एक पैंजणचं जोड आहे. अजून एक आहे बघा, तो माटाच आहे आणि हे आहे ते घुंगराचं आहे. आता डबल असं हे बघा, हे घुंगराचं आहे, वाकडं तिकडं झालंय.
एक एक दाखवते. हे बघा, आता हे सिंगल घुंगराचं आहे. आता बघू, असं मला वाटतं की डबल घुंगराचं करावं, कारण छान वाटतं. एवढीच हौस असते, नंतर थोडं तिला काय घालता येणार आहे. करेल मी डबल घुंगराचं पण छान दिसेल. एवढीच हौस आहे मला की तिला डबल घुंगराचं पैंजण करणार आहे मी. बघू करेल, कधी करणं होईना पण करेल मी तिला. तर हा एक आहे आणि हा एक आहे, असं तिला दोन आहे. तर जी येता जाता कुठं ती घुंगराचं घालते आणि घरी असेल तेव्हा ही घालते. आता मी माझं दाखवते. हे आहे बघा, हे मला मम्मीने घेतलं आहे, असंच रेग्युलर घालण्यासाठी घेतलं होतं आणि छान आहे. मी त्याला घासलं बिसलं काय नाही, तर असं दिसत असेल ते. नाजूक आहे आणि मला असंच नाजूक आवडतं. मला लग्नात घेतलेलं आहे ते मोठं आहे आणि ते तिकडे मम्मीच तिकडेच आहे, कारण ते माझ्या पायातनं गळतं. मी तिला म्हणलं तोडून आण म्हणून, तर ते तिथंच राहिले. ते असं सोनूसारखं आहे माठाचं, पण सोनू जरा छोटं आहे, ते जरा जास्त मोठं आहे. तर आता दाखवते मी माझ्या अंगठ्या, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहेत बऱ्याच जणांनी. तर ही एक अंगठी आहे. अरे देवा, हे बघा, मी अशी एक नकली घेतली होती, ती मला लय आवडली आणि तशीच मी चांदीची घेतलेली, लय मस्त दिसते. मी म्हणजे <laughs> यांनी घेतली मला ही. हे सगळ्यात आधी मला ह्यांनी घेतली होती लग्न झाल्यानंतर एक वर्षभराने घेतली असेल, एक दीड वर्षानं ही वाली. ह्याच्यासारखी माझ्याकडं पहिली होती, पण ही ह्या बोटातली आणि माझ्या मम्मीने घेतलेली ती ह्या बोटातली होती, पण ती नंतर अशी ढिल्ली झाली, मग ती मम्मीलाच देऊन टाकली मी. आणि मग हे मला यांनी घेतलं. हे मी जेव्हा माझी होती ती मम्मीला दिल्यानंतर ना त्यांनी मला हे घेतलेली. एक मिनटं. आणि हे एक आहे जी ही मला लई इच्छा होती घेण्याची, कारण तेव्हा ही नवीनच निघालं होतं कासवाच्या अंगठीचं, तर ही पण त्यांनीच मला घेतली. ती पण ह्याच बोटातले, छान दिसते. असं सगळ्या बोटातल्या अंगठ्या करायच्या त्या. तर छान आहे का सांगा, तिन्हीपैकी कोणती आवडली सांगा मला. तर ही आणि तशी आवडते सगळ्याच, पण ह्या दोन छान वाटतात मला, कासवाची आणि ही मस्त आहे. तर आता ते मासोळ्या बिचव्या हे तर ते सगळ्यांकडे असतं, ते माझ्याकडे पण आहे. डबल डबल जोडवे आहे ती, म्हणजे आता मी एक घातलेलं आहे आणि हे काढून ठेवलेलं आहे, आणि असलं पण आहे, आणि त्या मासोळ्या वगैरे काय म्हणते ती पण आहे माझ्याकडं. तर ते झालं सगळं आता चांदीचं. तर आता चला आपण म्हणजे आहे आहे अजून एक मिनटं.
ते म्हणजे हे जे माझ्या आजीनं मला, आजीनं नाही म्हणता येणार, असंच सगळ्यांना सांगत होतो आम्ही आजीनं घेतलं आहे म्हणून, पण माझ्या मम्मीनंच घेतलं आहे मला लग्नात. आणि छान वाटतो मला, एकदम मस्त आहे. असं जुना पण जास्त वाटत नाही, नवीन पण नाही, असा मध्यम आहे, छान वाटतो. <laughs> घालाय नाही आवडत, बघायलाच आहे मी जास्त करून घातलं नाही. आता या संक हां संक्रांतीला घातलं असेल, पण नव्हतं आवडत मला. कसं आहे सांगा. ह्याला बघितल्यानंतर ना छान वाटतं, मस्त आहे. तर हे होतं सगळं आता चांदीचं. आता चला आपण जे काही सोन्याचं राहिलेलं आहे त्याच्याकडे वळूया. आता सोनूच्या ह्याच्यापासून सुरुवात करते, नाही माझ्या ह्याच्यापासून करते. आता सोनूच्या ह्याच्यापासून केलं तर माझ्या. तर ही आहे माझी नथ, सोन्याचीच आहे हे पण. मला हां ही मला माझ्या आजीने घेतलेली लग्नात, कारण माझी मावस बहीण आहे ना, म्हणजे मम्मीच्या मम्मीनं, पप्पाच्या हा मम्मीनं नाही, मम्मीच्या मम्मीने घेतलेली ही. माझ्या मावशीच्या मुलीला पण असलीच घेतलेली, पण तिचा मध्ये लाल कलरचा खडा होता आणि माझा व्हाईट कलरचा आहे. आणि हाच मला छान वाटतो, छान दिसते. आणि ह्यांनी मला अजून एक नथ घेतलेली, ह्याच्यापेक्षा जराशी मोठी आहे ती आणि जाड पण आहे जरा. मला ताऱ्याची पातळ वाटते, ती जरा मोठी आहे आणि जाड पण आहे. आणि त्याच्यामध्ये ना गुलाबी कलरचा खडा आहे, ती छान दिसते. ती मम्मीकडेच आहे, कारण मम्मीची नथ हरवली आणि मग माझ्या चुलत भावाचं लग्न होतं ना, तेव्हा तिला घालायलाच नव्हती, मग मी तिला देऊन टाकली ती. म्हटलं असू दे, दोन दोन काय करणार आहे आपण, हे आहे ना आपल्याकडं. तर हे छान असते, मध्ये पांढरा कलर खडा आहे ना, त्यामुळं खरंच छान दिसते. घातल्यानंतर तर एकदम जबरदस्त. तर लालपेक्षा ही छान दिसते, कारण ह्याचा आकार सुंदर आहे. मीच बघत बसले त्याला, नीट कधी बघितलंच नाही. तर दुसरंवालं हे बघा, त्यामध्ये ना सोनूचं हे घातलं या, काय म्हणते ते, बदाम घातलाय, कारण मोकळी चेन पडली होती आणि तिचं हे तुटलं पण होतं. हे बघा, हे तुटलं पण होतं, मग म्हटलं ह्याच्यातच घालते, असं पण हे मोकळं होतं. पण हे आम्ही जास्त कोणी घालत नाही बरं का, नाही आवडत कोणाला. ह्यांना मी म्हणते घाला, पण हे काय घालत नाही. तर सोनूला आवडतं, पण लहान मुलांना इतके लवकर हे सगळे नको घालायला असं वाटतं. तर हे बघा, हे म ही मम्मीनंच घेतलेलं आहे, ही आम्ही घेतलेलं का नाही, ते तिच्याकडून पडलं. हे बघा, ह्याला अजून कडी तशीच आहे. आम्ही गणपती घेतला होता तिला आणि छान होता, पण तो पडला, मग मम्मीने हे घेतलं.
मस्त आहे. मी पण हे जास्त घालत नाही, मला पण नाही आवडत. ऑलरेडी हे आहे, मग हे कशाला घाला. आणि आता मी दाखवते सोनूचं कानातलं जे की मी तिला केलं होतं आणि माझे कानातलं राहिलेत, तर ते दाखवते पहिला आता. तर हे बघा, हे सोनूला मी कानातलं केलं तिच्या बड्डेच्या वेळेस, कारण तिचं पहिलं होतं ते तुटलं होतं, त्यामुळं. बघू दुसरं काय म्हणते त्याला, थांबा. तर रिंगाच घ्यायच्या होत्या, पण म्हटलं पहिल्या तिला रिंगा होत्या, त्यामुळे म्हटलं नवीन काहीतरी. मग हे बाजीगरमध्ये होतं तर मी हे घेतलं आणि छान वाटतं आजकाल, म्हणजे सगळ्यांच्या कानात असंच असतं. पहिल्यांदाच घ्यायला पाहिजे होतं लहान असता, पण तिला माझ्या मम्मीनं तिला त्या रिंगाच घेतलेल्या, मग त्याच घातल्या. आणि हे मी घेतलं तिला, ते पहिलं कानातलं होतं तिचं ते हे केलं. आधी मी तुम्हाला ही डिझाईन दाखवते, नंतर न बोलते. हे बघा असे डिझाईन. तिचं पहिलं काय कानातलं होतं ना, ते मग दिलं आणि त्यात थोडे पैसे घालून हे घेतलं. जास्त म्हणजे ना दिवाळीच्या टायमिंगला घेतलं आहे, मग तेव्हा सांगत सोन्याचा दर कुठपर्यंत गेलेला या, तेव्हा हे कानातलं ना भरपूर महाग भेटलं होतं आम्हाला, म्हणजे आठ हजारापर्यंत गेलं होतं. एक ग्रॅम पण नाही आहे ती, तरी पण ते आठ हजारपर्यंत गेलेलं. आणि मी माझं कानातलं घ्यायसाठी मी मला पैसे ठेवलं होतं, तोपर्यंत तिचं कानातलं तुटून बसलं, मग मी तिला करून टाकलं. तर असं होतं, ती छान दिसली म्हणजे मी छान दिसली, आपल्याला काय आता कोण बघायचं आहे. मला असं पण असले कानातलं घालायची सवय होती, लग्नाच्या आधी नव्हती, लगीन झाल्यानं झालेली, कारण लग्नाच्या आधी माझ्याकडं होतं सोन्याचं कानातलं, त्यामुळं. तर अजून एक राहिलं आहे म्हटलं तर बघा, ही सोनूची अंगठी, जी की तिनं स्वतःनं चेपवली, अशी केली इद्रे चिद्रे. जेव्हा घेतली ना नवीनच तेव्हा तिनं त्याची वाट लावली, कारण हातात घातली आणि लहान होती ती, आणि तिनं अशी चावली, असं म्हणजे जाम झालं ना आपल्याला, पण अंगठी झाली का आपण पण असं करतो बघा. मग तिनं ती चावली, ती अशी थोडी चेपून बसली, पण मोडलं नाही त्याला, कारण आठवण असती पहिली. ते पण माझ्या मम्मीनंच घेतलं आहे, जे काय घेतलं असेल ना सोनूला ते मी आणि माझ्या मम्मीने एवढ्यानेच घेतलं आहे. तर कशा आहे सांगा. तिची डिझाईन तिनं पाक वाकडे तिकडे करून टाकली आहे. आता दुसरं दाखवते. ही माझ्या चमक्या, ही मी माझ्या स्वतःच्या पैशातून घेतल्या त्या. मला जे काय येत होतं प्रमोशनचंही ते इथं घेतलेलं, पण महाग लागलं होतं मला. एक चमशी चमकी आठशे रुपयाला लागले होते, म्हणजे आठ आठ सोळाशे रुपयाचं घेतलं होतं मी. मग घरातलं जे खर्च करून जे शिल्लक राहिलं होतं, म्हणजे असं काही नव्हतं, मला जे प्रमोशन प्रमोशनचं पैसे येतात ते मी स्वतःच खर्च करते. दूध असो किंवा वरचा खर्च काय असेल ना, ते भागून जे थोडे थोडे पैसे उरलं होतं त्यातनं मी केलं होतं. जास्त राहिलं असतं ह्याच्यापेक्षा मोठं काहीतरी केलं असतं, पण नाहीच उरलं घर घर खर्चातनं, मग हेच करून टाकलं. असं पण ना नुसतं हे घातलं तरी छान वाटतं, हे कानातलं नाही घातलं तरी. गप ना, हात लावू नकोस.
मी लावलं.
तर आता मी सांगते तुम्हाला माझ्या कानातल्याचं, दाखवते आधी आणि मग बोलते. तर तुम्हाला लई उत्सुकता होती माझी कानातलं बघायची, तर हे आहेत माझे कानातलं. हां, आता दिसले व्यवस्थित. तर मला ह्याच्यापेक्षा मोठे घ्यायचे होते, पण सोनूच्या कानातल्यात निम्मे पैसे घालावे लागले, त्यामुळे मला मोठे आले नाही. तर नाहीतर मी तीन चार ग्रॅमपर्यंत सहज गेले असते. म्हणजे जर आम्ही इकडं राहायला नसतो आलो, बराचसा खर्च नसता झाला अजून ना, तर तीन तीन साडेतीन ग्रॅमपर्यंत मी घेणार होते कानातलं, पण नाही झालं ते, कारण दिवाळी आली, दिवाळीचं सामान भरणं, अमकं तमकं, कपडे लत्ता या सगळ्या गोष्टी आल्या, मग त्यात पैसे खर्च झाले होते. त्यामुळं मी हे हे छोटंसंच कानातलं घेतलं होतं. छोटेच नाही म्हणजे माझ्या ह्यांना मोठेच आहेत, पण असो काहीतरी आलं ना बस झालं. तर कशा आहे सांगा. आणि डिझाईन पण मला छान वाटली. मी ह्याच्या आधी बघितलेलं दुसरीकडं, पण ती डिझाईन मला इतकी भारी वाटतच नव्हती, काहीतरीच होतं ते, म्हणजे ना एकदम असं गोल ते फुल टाईप असतं ना, म्हाताऱ्या बायका घालतात तसं होतं ते, काय मला नाही पसंत पडलं. तर जाऊ द्या, मी सांगते हे किती ग्रॅमचं आहे. हे एक ग्रॅम आणि वर थोडंसं आहे, म्हणजे एक ग्रॅम धरूनच चालूया आपण, म्हणजे वरचं थोडे धरणार आहेत. एक ग्रॅम आहे ते. आणि हे मला पडलं होतं काय हां एक ग्रॅम दिवाळीच्या टायमिंगलाच घेतले मी, भाऊबीजा दिवशी घेतले मी. भाऊबीजाच्या दिवशी का भाऊबीज झाल्यानंतर ना का आधी नाही, नंतरनंच घेतले, एक दिवस दोन दिवस लेट घेतले. तर हे मला पडलं होतं तेव्हा सोनं किती नव्हतं नाही इतकं आठवत बरं का मला, पण बारा साडेबारा किंवा तेरापर्यंत केलं हे कानातलं एक ग्रॅमचं. आणि ह्यात माझ्या मम्मीचे थोडे पैसे होते, माझं नाही एकटीचं, निम्मे पैसे मम्मीचे, निम्मे पैसे माझं. मम्मीचं म्हणजे ना आम्हीच ठरलं होतं की जे काही श मम्मीकडं होतं ना, म्हणजे ते पैसे माझेच होते. <laughs> मी म्हटलेलं मला त्या पैशाचं काही नको करू, सोनूला किंवा मला कानातलं कर. मग सोनूला मी घेतलं म्हणून तिनं ते पैसे माझ्या कानातल्यात घातले, म्हणजे हे कानातलं माझंच आहे, मी माझ्याच पैशाने घेतले. ह्याच्यात पण दाजींचा एक पण रुपया नाही, हे कानातलं पण मी माझ्याच पैशाने घेतले, थोडं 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 साठवून साठवून. आणि ह्याची माझ्या लय वेगळी असते स्वतःच्या पैशानं काहीतरी घेण्याची. तर बघू पुढच्या वेळेस किंवा अजून काय घ्यायचं म्हणलं ना तर मोठं काहीतरी घेणं. आता मला कानातलं नको आहे, झालं आहे ना, जास्त करून काय कार्यक्रम असेल तर आपण नकलीच कानातलं घालतो, सोन्याकडे काय रोज घालायचं म्हणलं तर सोनं घालतो, त्यामुळं नाही काय अपेक्षा आता मला सोन्याचं काय असायला पाहिजे. आता एकच अपेक्षा आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांना थोडं काय काय नाही आहे, पण दाजींना काहीच नाही ना, हातात ब्रेसलेट ना गळ्यात चेन वगैरे काय, तर त्यांनाच काहीतरी करायचं असं वाटतं.
बघू काय होतं की नाही, कारण ते कष्ट आपल्यासाठी करतात आणि आपण त्यांच्यासाठी काहीच नाही करू शकत. पण करू हळूहळू हळूहळू. तर चला सगळं दाखवलं आहे तुम्हाला काय आवडलं आणि कानातलं माझं एक ग्रॅमचं आहे, बारा तेरा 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 हजार तरी धरून चाला, कारण तेव्हा सोनं टोकाला जाऊन पोचलेलं, पाक ऐंशीच्या पुढं गेलं होतं, एकोणनव्वदकडं पाक आलं होतं तेव्हा मी कानातलं घेतलं होतं. नव्हती घेणार पण म्हटलं अजून जर दर चढला तर एक ग्रॅम घेण्याची पण आपली लायकी नाही राहायची, म्हणूनसाठी मी ते घेऊन टाकलं, कारण पैसे असंच खर्च करून गेलं असतं. पैसे काही राहत नाही, काही पैसे असले का ना कुठनं कुठनं संकट येत असते ते मागं, म्हणून ते पैसे मी खर्च करून टाकलं. तर नेक्स्ट टाईम माझ्यासाठी काय नाही घेणार, घेईल तर घेईल दाजीसाठीच काहीतरी घेईल, ब्रेसलेट तरी, नाहीतर त्यांना तर बाळी नाही आवडत, त्यामुळे बाळी घेण्याचा विषयच नाही, मग ब्रेसलेटच घेईन मी त्यांना. ह्यालाच घेणार होतो, काय म्हणतात आमची ॲनिव्हर्सरी झाली ना तेव्हाच घेणार होतो, पण तेव्हा पण नाही झालं घेणं. ये वेळ यावी लागते प्रत्येक गोष्टीची. तर चला आता जे माझ्याकडं सोनं नाणं पडलं होतं ते तुम्हाला सगळं दाखवलं आहे. तर आवडलं का नाही सोनूचं पण कानातलं आवडलं का नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर तसे आहे ना सोनूचं कानातलं लईच महाग लागले आम्हाला <laughs> असं वाटतं. असं चलो. तसं ना अजून काय काय आहे सोनूच्या हातातली कडी अमकं तमकं, पण ते काही दाखवण्यासारखं नाही आहे, तर ते तुमच्याकडं पण असेल तर नाही दाखवत मी तुम्हाला. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. <laughs> बाय.